नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
सोलापूर डिजिटल मीडिया पत्रकार संघातील सर्व पत्रकार बंधूंना माझा नमस्कार. मी Ilyas Siddiqui, Centre of Indian Trade Unions आयोजित जागर स्वातंत्र्याचा वक्तृत्व स्पर्धा दोन हजार चोवीसचा कन्व्हेनर आणि त्याचबरोबर माझ्यासोबत आहेत स्पर्धा समितीचे सदस्य कॉम्रेड अखिल शेख आणि त्याचबरोबर दुसरे सदस्य आहेत कॉम्रेड आसिफ पठाण. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच चौदा ऑगस्ट रोजी सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियन्सच्या वतीने जागर स्वातंत्र्याचा वक्तृत्व स्पर्धा दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही स्पर्धा सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील वरिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी आहे. विद्यार्थ्यांमध्ये संभाषण कौशल्याचा विकास व्हावा, त्याचबरोबर सार्वजनिक ठिकाणी त्यांना भाषण करण्याची कला अवगत व्हावी आणि त्याचबरोबर अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या माध्यमातून त्यांना व्यक्त होता यावं या उद्देशानं सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियनच्या वतीने स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये वक्तृत्व स्पर्धेचे आपण प्रामुख्याने विषय ठेवलेले आहेत. ते विषय असे आहेत: मार्क्स आणि भगतसिंग यांच्या संकल्पनेतील समाजव्यवस्था, शैक्षणिक धोरण आणि वाढती बेरोजगारी, स्वातंत्र्योत्तर काळातील गांधीवाद, संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, प्रसार माध्यमांचे राजकारण, लोकशाही पुढील आव्हान, आरक्षणाचा सामाजिक आक्रोश, धर्मनिरपेक्ष भारतातलं वास्तव आणि आंदोलने भारतीय लोकशाहीला नवसंजीवनी नवसंजीवनी देतील का? हे असे एकूण आठ विषय आपण दिलेले आहेत. आणि यासाठी आपण जे विजेते स्पर्धक आहेत त्यांच्यासाठी प्रथम क्रमांकासाठी अकरा हजार रुपयाचं रोख पारितोषिक आणि त्याचबरोबर आकर्षक स्मृतिचिन्ह, द्वितीय क्रमांकासाठी सात हजार रुपये रोख आणि आकर्षक स्मृतिचिन्ह, तृतीय तृतीय क्रमांकासाठी पाच हजार रुपये रोख आणि आकर्षक स्मृतिचिन्ह, उत्तेजनार्थ एक तीन हजार रुपये रोख आणि आकर्षक स्मृतिचिन्ह आणि त्याचबरोबर उत्तेजनार्थ दोन तीन हजार रुपये रोख आकर्षक स्मृतिचिन्ह, असं एकूण एकोणतीस हजाराचं हे बक्षीस आहे सगळ्यांना. आणि प्रवेशिका स्वीकारण्याची अंतिम तारीख आहे आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस. उद्यापासून प्रवेशिका देण्याचे म्हणजे हे जे आहे प्रोसेस ते सुरू होईल. आणि प्रवेशिका मिळण्याचं ठिकाण आहे सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियनचं मध्यवर्ती कार्यालय, दत्तनगर, सोलापूर.
फी वगैरे आहे का याला?
निशुल्क आहे, विनामूल्य स्पर्धकांना प्रवेश घेता येईल त्याच्यामध्ये.
पुरस्कार कोणाच्या हातनं वितरण होणार काय?
पुरस्काराचं वितरण जे आहे अजून त्याचे म्हणजे ते समितीनं अजून ठरवलेलं नाही.
येत्या काही काळामध्ये ते ठरवण्यात येईल, म्हणजे प्रमुख पाहुणे कोण असतील, कोणाच्या शुभ हस्ते होईल. सुरुवातीला आपण याची प्र पत्रकार परिषद घेतोय की जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याकडे विद्यार्थी यायला पाहिजे, त्याच्यासाठी आपण पत्रकार परिषद घेतोय.
स्पर्धेचा निकाल केव्हा आहे?
त्याच दिवशी चौदा तारखेला स्पर्धा संपल्यानंतर त्याच दिवशी अर्धा तास अर्ध्या तासाच्या अंतरावर होईल.
त्या दिवशी.
ओके.
तुम्हाला ह्या विषयामधनं अपेक्षित काय आहे? म्हणजे वक्तृत्व स्पर्धेचे विषय जे दिलेत तुम्ही, तीन नंबर जे आहे स्वातंत्र्योत्तर काळातील गांधीवाद आणि चार नंबर संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सहा नंबर आणि सातवा नंबर
हां,
धर्मनिरपेक्ष भारतातलं वास्तव. तर तुम्हाला अपेक्षित काय आहे या वक्तृत्व?
आता स्वातंत्र्योत्तर काळातील गांधीवाद, महात्मा गांधींची हत्या झाली एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये साली. त्याच्यानंतर महात्मा गांधी यांचे विचार, त्यांची विचारधारा आपल्या भारत देशामध्ये कितपत म्हणजे लोकांनी स्वीकारली आणि त्याचा अंगीकार किती लोकांनी केला आणि कशा पद्धतीने होत आहे, स्वातंत्र्योत्तर काळातील गांधीवादाचा प्रसार कशा पद्धतीने झाला याच्यावर आधारित आधारित जे आहेत ते स्पर्धक आपलं मत व्यक्त करतील. आणि त्यानंतर संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असलेलं संविधान आणि सध्या काय चाललंय, सध्या काय चालू आहे त्याच्यावरती स्पर्धक भाष्य करतील. आणि तुम्ही काय सहावा म्हणलात ना,
हम्म.
आरक्षणाचा सामाजिक आक्रोश, म्हणजे आरक्षण जो तो सध्या आरक्षण मागतोय, धनगर समाज, मराठा समाज, मुस्लिम समाज असेल, प्रत्येक समाज जो आहे आम्हाला आरक्षण पाहिजे. एक आक्रोश समाजातून निघत आहे, एक सामाजिक आक्रोश आरक्षणात. फक्त या ठिकाणी मराठा समाजाचे किंवा एका विशिष्ट समाजाचा या ठिकाणी प्रश्न नाही, तर भारत देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये विविध जाती धर्माचे लोक नांदत आहेत. तर या सर्व जाती धर्मातील लोकांना आपलं जीवनमान उंचावण्यासाठी एक त्यांचा एक आक्रोश आहे, आम्हाला सुद्धा आरक्षण द्या, तर त्याच्यावरती सुद्धा विद्यार्थी भाष्य करतात.
जे स्पर्धक भाग घेतील
आणि सातवा नंबर
हां,
त्यांना वेळेचं काय बंधन, किती वेळ?
सहा ते सात मिनिटाचा वेळ आहे.
सहा ते सात मिनिट.
सहा सहाव्या मिनिटाला बेल वाजेल, त्याच्यानंतर त्यांना एक बोनस पॉईंट म्हणून बोनस म्हणून एक मिनिट पुढे मिळण्यात येईल, म्हणजे एकूण सात मिनिटाचा त्यांचा एक त्याच्यासाठी वेळ मर्यादा आहे.
आणि ते.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.